Pune महसूल कार्यालयाच्या आवारामध्ये दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळतोय. किमान अधिकाऱ्यांनी बाटल्या बाहेर टाकण्याचं तरी कष्ट घ्यावेत, काँग्रेस कार्यकर्त्यांनी टोला लगावलाय. तर पुण्यामधला हा धक्कादायक प्रकार, किमान अधिकाऱ्यांनी बाटल्या बाहेर टाकण्याचं तरी कष्ट घ्यावेत, काँग्रेसनं हा टोला लगावलेला आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी या सगळ्या संदर्भात हा प्रकार समोर आणल्यानंतर हा टोला लगावला. दारूच्या बाटल्यांचा खच या ठिकाणी पाहायला मिळाला. Pune महसूल कार्यालयाच्या आवारामध्ये दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळतोय.
बघा, राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत ज्या कारवाई होतात त्या कारवाईमध्ये ते सील पॅक बाटल्या किंवा इलिगल दारू असेल ते जप्त करतात. तर ते जप्त केल्यानंतर इथं खाली बाटल्या त्याच आवारात कसं काय मिळतात हा सुद्धा एक प्रश्न आहे. आता यांचे कोण कर्मचारी घेतात, बाहेर विकल्या जातात, काय केलं जातं, तो सर्व प्रश्नचिन्ह आहे. अहो कमीत कमी थोडी लाज बाळगून जे तुम्ही त्याला बाहेर तरी फेका, बाहेर तरी ठेवा, पण तेही कंट्रोल नाही. आता आपण जर बघितलं असेल, मीडियाच्या माध्यमातून आपण बघितलं असेल, कमीत कमी पन्नास अधिकारी असतील, कर्मचारी असतील, पन्नास जर कर्मचाऱ्यांचा स्टाफ जर इथं साधारण या विभागात असेल किंवा ऑफिसला असेल, त्यांना बाटल्या दिसत नाही.
म्हणजे यांना ही दारू पिल्याच्या नंतर तिथला तिथे दारू पिल्याच्या नंतर त्याच आवारामध्ये ते टाकण्यात या ठिकाणी आलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना डोळ्या देखत ते दिसत आहे. ही अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे आणि म्हणजे ह्यावरती आपण प्रतिक्रिया देणं देखील म्हणजे चुकीचं आहे आणि या आवारात हे सापडणं म्हणजे अतिशय लज्जास्पद आहे.